तोंडात एक छोटीशी जखम, दिवसेंदिवस वाढणारी, पण आपण दुर्लक्ष करतो. कदाचित ती जखम नाही, ती सुरुवात आहे कॅन्सरची. तंबाखू किंवा गुटखा खाणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ लाईफ सेव्हिंग ठरू शकतो. शेवटपर्यंत पहा. कारणं. तोंडाचा कॅन्सर होण्याची काही ठराविक कारणं आहेत आणि शेवटचं कारण अनेकांना माहीतही नसतं. तंबाखू, गुटखा, पान मसाला, दारूचं अतिप्रमाण, गरम तेलकट पदार्थांचं वारंवार सेवन, एच पी व्ही व्हायरसचा संसर्ग आणि तोंडाची नीट स्वच्छता न ठेवणे. आता विचार करा, या कारणांपैकी एक तरी तुमच्याकडे आहे का? तर मग पुढचं ऐका, कारण लक्षणं लवकर ओळखणं हेच उपचाराचं पहिलं पाऊल आहे. लक्षणं. तोंडात ही एक लक्षणं दिसली तर डोळे उघडे ठेवा. ती वेळ गेलेली नसते, पण थांबलेलीही नसते. तोंडात न भरणारी जखम, लालसर पांढरे डाग, घशात अडथळा, गिळण्यात त्रास, तोंडात किंवा कानात वेदना आणि वजन झपाट्याने कमी होणं. पण काळजी करू नका, कारण पुढे आपण पाहणार आहोत काही आयुर्वेदिक उपाय जे वेळेवर सुरू केल्यास परिणामकारक ठरतात. आयुर्वेदिक उपाय. आता जे सांगतो ते तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण ते आयुर्वेदानं हजारो वर्षांपूर्वी सिद्ध केलं आहे. हळद प्लस तुपाच्या गुळण्या. हळद म्हणजे नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि तूप म्हणजे पेशींचे बळ. हे दोन एकत्र कोमट पाण्यात घेऊन गुळण्या केल्यात तर तोंडातील सूज, जळजळ, बॅक्टेरिया सगळं नियंत्रणात राहतं. गंधक रसायन आणि हरिद्राखंड या दोन आयुर्वेदिक घटकांचा उपयोग पेशींची पुनर्बांधणी करण्यासाठी होतो. पण लक्षात ठेवा, हे वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावं. गोमूत्र अर्क. काही जणांना वाटतं गोमूत्र म्हणजे जुनाट उपाय, पण संशोधन दाखवतं की त्यात शरीर शुद्धी करणाऱ्या शक्ती असतात. अर्थात प्यायचं नाही, अर्काच्या स्वरूपात मोजक्या प्रमाणात. त्रिफळा किंवा नीमचूर्ण टूथपेस्टपेक्षा दहा पटीने प्रभावी, दररोज तोंड धुण्यासाठी वापरा. हे तोंडातील जंतू, सूज आणि दुर्गंधीवर मात करतात. विशेष काढा. फक्त एक ग्लास काढा आणि शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती तीन पटीने वाढते. तो म्हणजे गुळवेल प्लस आल्याचा रस प्लस गवती चहा प्लस तुळस प्लस वसा या सर्वांना उकळून मध घालून पिणं. प्राणायाम. अनुलोम विलोम आणि कपालभाती हे प्राणायाम फक्त श्वासावर काम नाहीत करत, ते तुमच्या पेशींना नवीन ऊर्जा देतात. दररोज पंधरा मिनिटं आणि शरीर कॅन्सरशी लढायला सज्ज होतं. तोंडाचा कॅन्सर झाला असो किंवा फक्त भीती वाटत असो, ही माहिती कोणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. स्वतःवर आणि आयुर्वेदावर विश्वास ठेवा, पण कोणतंही औषध घेताना सुशिक्षित वैद्यांचा सल्ला घ्या.